नमस्कार मंडळी, मी सोनाली स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, मी काय काम करते किंवा माझ्या दिवसभरात मी काय करते किंवा मी कोणकोणत्या मॅक्रेमच्या वस्तू बनवल्या आहेत या सगळ्यांची तुम्हाला मी आज माहिती देणार आहे डिटेलमध्ये आणि त्याची किंमत किती किंवा या वस्तूंची तुम्ही ऑर्डर कशी देऊ शकता मला याच्याविषयीसुद्धा मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर मी ह्या सगळ्या वस्तू आहेत ना, लग्नासाठी मुलींचे जे हे असतात, आपण भांडी वगैरे देतो त्याला काय म्हणतात बरं, आपल्या मुलींचं जे भांड्यांचं सेट असतो त्याच्यावर आपण नाही का रुखवताचं साहित्य म्हणून देत असतो, त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य दिलं जातं. किंवा कोणी हौसानं आपल्या घरात वॉल हँगिंग किंवा कोणाला अशा नवनवीन गोष्टी आवडत असतात त्याच्यासाठी कोणीही ऑर्डर करत असतात. तर मी आतापर्यंत प्रत्येक वस्तूचे ज्याची मला ऑर्डर आलेली ना त्याचे प्रत्येक वस्तूचे एक एक पीस बनवून ठेवलेले आहेत, कारण त्यामुळे काय होतं मला पुढच्या कस्टमरला लगेच पटापट दाखवा येतं किंवा फोटो पाठवायला येतात, मग त्यानुसार ते चॉईससुद्धा करतात. तर आता आपण बघूया मी कोणकोणत्या वस्तू बनवल्यात. तर सगळ्यात पहिल्यांदा जे आपण पाहूया ते म्हणजे गणपती बाप्पा. तुम्ही बघू शकता छान असा मी इथं गणपती बाप्पा बनवलेला आहे. पूर्ण त्याची मला वाटते लांबी ही भरपूर आहे, खूप छान वाटतो तो भिंतीला आपण ज्यावेळेस लावतो ना तेव्हा खूप मस्त असा लुक येतो. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाहिजे तो कलर पाहिजे त्या आकारामध्ये, म्हणजे जशी तुम्हाला लांबी वाढवून पाहिजे असेल किंवा काय त्याच्यानुसार व्यवस्थित असं बनवून दिला जाईल. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 350 रुपये. जर कोणाला हवा असेल तर त्यांनी मला नक्की कमेंटमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर किंवा काहीही देऊ शकते, तुम्ही कमेंट करा मला फक्त. अशा प्रत्येक वस्तूंची ही ज्या वस्तू आहेत का नाही याची प्रत्येक वस्तूंची किंमत ही वेगवेगळी आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी वस्तू पाहूया, ती म्हणजे आहे मिरर. तर आता हा मिरर आहे ना तो आपण सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल असते ना याच्यानुसार म्हणजे बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कमीत कमी 18-20 अशा पाकळ्या असतात आणि सगळ्यात मोठा साईज म्हणजे तर हीच आहे. याच्यापेक्षा छोटी साईजसुद्धा तुम्हाला बनवता येऊ शकते किंवा बनवून मिळते. तर याच्यामध्ये पण तुम्ही कलर वगैरे सगळं काही तुमच्या चॉईसनं सिलेक्ट करू शकता तो. आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त 450 रुपये, कारण याला मनी खूप जास्त प्रमाणात लागतात, सगळ्यात जास्त 10 इंचीचा मिररसुद्धा लागतो, त्याच्यामुळे याची किंमत आहे 450 रुपये. 450च्या मानानं म्हणजे खूप छान असा तो आरसा आहे. तर आता त्यानंतर आपण पाहूया दुसरी वस्तू. प्रत्येक वस्तू ही वॉशेबल आहे, मणी फुटत नाही, धाग्यांचा कलर वगैरे अजिबात काही जात नाही, त्याच्यामुळे कितीही दिवस तुम्ही ते ठेवलं ना तरी त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त एक वेळ शॅम्पूच्या पाण्यातनं त्याला काढायचं, जर तुम्ही धुळीमध्ये ठेवलं तर ते खराब होतं. आता त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे फ्लावर पॉट. तर आता हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही याचा उपयोग कुठेही करू शकता, ऑफिस, घरात किंवा कॉर्नरमध्ये. याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवून खूप छान असा लुक तुमच्या घराला देऊ शकता. होम डेकोरचं सगळं साहित्य आहे आपलं.
त्याच्यामुळे तर ही जी किंमत आहे ना, एक सिंगल घेतली तर तुम्हाला 300ला पडेल आणि जर जोडी घेतली ना तुम्ही याची, तर याची जोडी तुम्हाला 500 रुपयांना पडणार आहे. त्यामुळे नक्की पटापट ऑर्डर करा. त्याच्यानंतर हे आहे वन साईड पर्स, ज्याच्यामध्ये आपण आता मुलांना जरी सहज शाळेत जायचं म्हणलं ना आणायला, शाळेतून आणायला किंवा शाळेत सोडायला जायचं म्हणलं ना, तर आपल्याला सतत मोबाईल हातात घ्यावा लागतो. तर हे बघा, ही एकदम हे आपण मुलाचं दप्तर घ्यायचं किंवा टिफिन बॅग घ्यायची का आपला मोबाईल हातात घ्यायचा हे टेन्शन असतं, तर तुम्ही ही वन साईड बॅग एक अडकवू शकता. याच्यामध्ये तुमचा कोणताही मोबाईल असू द्या तो बसतो. तुम्हाला याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर मिळतील. तुम्ही जो कलर सांगाल त्याच्यानुसार तुम्हाला बनवून मिळेल. जेवढी तुमच्या मोबाईलची लांबी आहे त्याच्यानुसार तुम्हाला ते बनवून मिळेल. याची किंमत फक्त आणि फक्त 150 रुपये आहे. तर पिलू इथं मला मदत करत होतं, पटापटा आणून देत होतं साहित्य, तोरण वगैरे. तर हे बघा, हे आहे ना पुढचं आपलं, तर ते आहे तोरण, जे कमीत कमी याची मला वाटते लांबी आहे ना ते 40-42 इंचीचे आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण मण्यांनी म्हणजे बीट्सचं सगळं काम आहे आणि खालीसुद्धा लटकन लावलेले आहेत. सगळीकडं मण्यांचं याचं काम आहे, त्यामुळे खूप छान असा लुक येतो याला. तुम्ही ज्यावेळेस दरवाजाला लावता सणवार किंवा दिवाळी दसऱ्याला, तर हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान लुक येतो. तर याची किंमत आहे फक्त आणि फक्त 750 रुपये, कारण याच्यामध्ये सगळं मण्यांचा वापर आहे. धागा जरी कमी असला आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या होममेड आहेत. खरं तर होममेड वस्तूंची किंमत खूप जास्त लावतात लोकं, परंतु मी अगदी व्यवस्थित लावली. त्याच्यानंतर हे एक आहे तोरण जे एकदम स्वस्तात मस्त आहे, 350 रुपयांना फक्त. याचीसुद्धा लांबी आहे ना पूर्ण चौकटीच्या मापची आहे, म्हणजेच 42 इंचाची अशी त्याची लांबी आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. याच्यामध्ये मी दोन बनवून ठेवलेले होते, हा एक येलोवाला आणि परत त्याच्यानंतर ग्रीनवाला. तर तुम्हाला याची दोन घेतले ना तुम्ही तर तुम्हाला हे 600लाच पडून जाईल. एकाची किंमत 350 आहे, जर तुम्ही दोन घेतले ना तर हे 600ला मिळून जाईल. पिलूचं इथं चालू आहे दाखवायचं, झुमर उचलतोय हे करतोय, त्याला ना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडतं खरं तर. त्याच्यानंतर आपण पुढची वस्तू बघूया. हे बघा, हे आहे दुसरं तोरण. याच्यामध्ये मी सगळे कलर घेतलेले आहेत थोडे थोडे, तुम्ही बघू शकता. याचीसुद्धा डिझाईन खूप छान आहे, पानांच्या आकाराची याची डिझाईन आहे फुल व्यवस्थित अशी. याला पण लटकन वगैरे आहे. ह्याचीसुद्धा किंमत तेवढीच आहे 750, कारण याची उंची आहे ना लांबी आहे ना पूर्ण 42 इंच आहे. याला दोन्ही बाजूला आपण लांबीसुद्धा वाढवून दिलेली आहे, कारण एकेकाच्या दरवाजांच्या तिथे म्हणजे चौकटीच्या वर अडकवण्यासाठी किंवा काय खिळे वगैरे नसतात, तर आपण ह्याची लांबीसुद्धा वाढवून दिलेली आहे. त्याच्यामुळे याची किंमत आहे 750 रुपये, कारण याच्यामध्ये जास्त बेल्स आणि बीट्सचा वापर झालेला असतो. जरी धागा कमी प्रमाणात असला तरी बेल्स आणि बीट्स खूप महाग आहेत त्याच्यामुळे. आणि दोन दोन रिंग पण आपण अटॅच केलेले आहे. त्याच्यानंतर हे एक आहे येलो कलरचं, हे पण छान असं पानांचा आकार आहे, खाली मध्ये फुलाचा आकार आणि बाजूने पानांचा आकार. तर याची पण किंमत 750 रुपये आहे आणि याची पण लांबी 42 इंचापेक्षा जास्त आहे. तुम्ही जेवढी लांबी म्हणाल ना, तुमच्या चौकटीचं जेवढं मेजरमेंट असेल ना त्याच्यानुसार सुद्धा तुम्हाला व्यवस्थितपणे बनवून मिळेल. हे तुम्हाला फक्त आयडिया यावी की बाबा कोणत्या प्रकारचे साहित्य माझ्याकडे मिळते किंवा कशा प्रकारचे मिळते, याच्यासाठी मी एक एक पीस ठेवलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे झुला टेडीसाठी, जो की आपण लहान बाळांची टेडी वगैरे प्रत्येकाच्या घरात आता टेडी तर असतोच, मग ती टेडी ठेवण्यासाठी खूप छान असं वॉल हँगिंग आहे आणि घराला खूप छान असा लुकसुद्धा येतो. याच्यामध्ये पण तुम्ही पाहिजे तेवढे कलर घेऊ शकता, कोणत्याही कलरमध्ये पाहिजे तसं तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. तर याची किंमत आहे 350 रुपये. याला अडकवण्यासाठी वरती एक रिंग वगैरे दिलेली आहे, दोन्ही बाजूने दोन दोऱ्या दिल्या आहेत. याच्यामध्ये तुमची टेडी आरामशीर अगदी व्यवस्थितपणे बसते. तर आता हा आहे दिवाळीसाठी बनवलेला झुमर, तुम्ही बघू शकता. आणि याची किंमत आहे 450 रुपये. याला पूर्ण बीटचं काम आहे, पूर्ण बाजूने तुम्ही बघू शकता. आणि दोन कलरचे बीट मिक्स केलेले आहेत, त्यामध्ये एक बॉल पण आहे. याच्यामध्ये तुम्ही बल्ब वगैरे सोडला ना तर रात्रीचा लुक खूप छानमध्ये येतो. तर याची किंमत तुम्हाला मी 400 रुपये सांगितलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यापेक्षा मोठे किंवा याच्यापेक्षा छोटे पण तुम्ही बनवू शकता, पण शक्यतो याच्यापेक्षा छोटे जास्त छोटे त्याच्यामध्ये बल्ब सोडता येत नाही. त्याच्यानंतर हे पण आहे झुमर, म्हणजेच आकाशकंदील टाईप. याच्यामध्ये पण आपण बल्ब वगैरे सोडू शकतो. ज्यावेळी आपण प्लास्टिकच्या दिवाळीला आकाशकंदील वापरतो, ह्यावेळी काहीतरी वेगळं नक्की एकदा ट्राय करून बघा. तर याच्यामध्ये पण आपण बल्ब वगैरे सगळं सोडतो. याची जी पूर्ण लांबी आहे ना ती खूप जास्त आहे आणि ह्याला कमीत कमी 6 रिंगांचा याला यूज झालेला आहे. मणी तर तुम्ही बघू शकता, सगळे मण्यांचंच काम आहे आणि खालीसुद्धा लटकन आहेत. तर तुम्ही याच्यामध्ये पण बल्ब वगैरे सोडलं ना तर याचा छान लुक येतो. एखाद्या वेळेस मी तुम्हाला ह्या 2-3 आकाशकंदीलमध्ये बल्ब सोडून दाखवेन नक्की, त्याचा लुक कसा दिसतो छान ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तर याची किंमत आहे 850 रुपये, कारण ह्याला खूप मेहनत आहे खरं तर. याची किंमत 850 रुपये ठेवलेली आहे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप नंबर देईन, त्याच्यावर तुम्ही काय करू शकता, मला ऑर्डर देऊ शकता. तर हे बघा, या अशा पद्धतीच्या वस्तू आहेत. कोणतीही वस्तू आहे की नाही तुटू शकत नाही किंवा फुटू शकत नाही, त्याच्यामुळे. आणि याला फक्त एकदा शॅम्पूच्या किंवा निरमाच्या पाण्यातून काढलं ना तर जशाच तशा आहे असं चकाकी येते, मण्यांचा कलर वगैरे काहीसुद्धा जात नाही. त्याच्यानंतर हे आहे मोबाईल होल्डर, जे आपण चार्जिंगला वगैरे लावलं ना मोबाईल तर बोर्डाच्या बाजूला ठेवण्यासाठी काही नसतं किंवा आपण बोर्डवरच ठेवून देतो मोबाईल, तर त्याच्यासाठी हे आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल चार्जिंगला लावून ठेवू शकता. याचे तुम्हाला याच्यामध्ये पण कलर वगैरे मिळतील. ह्याची किंमत फक्त आणि फक्त 150 रुपये. दोन घेतले ना तुम्ही तर मी तुम्हाला 250 रुपयालाच देऊन टाकेन. त्याच्यानंतर हे आहे वॉल हँगिंगचं फ्लावर पॉट, जसं आपण भिंतीला लावतो की नाही तसं आहे ते. आणि याच्यामध्ये तुम्ही फ्लावर वगैरे अटॅच करू शकता. याची किंमत 300 रुपये आहे.
त्याच्यानंतर हे बँगल होल्डर आहे, म्हणजे तुमच्या बांगड्या सतत इथं तिथं पडून राहतात ना, तर तुम्ही याचा यूज करू शकता आणि तुम्हाला सतत शोधायची पण गरज नाही. मॅचिंगच्या बांगड्या प्रत्येक बांगड्या तर तुम्ही सेट इथं बनवून ठेवू शकता. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला तयार व्हायचं किंवा कुठं जायचं असेल कार्यक्रमाला वगैरे, तेव्हा तुम्ही व्यवस्थितपणे त्या पटकन घेऊन यूज करू शकतात त्या आणि पटकन तुम्हाला सापडतातसुद्धा. तर हे बघा, अशा पद्धतीचं हे आहे. याची किंमत आहे फक्त 190 रुपये. तर त्याच्यानंतर हा एक मिरर आहे जो बदाम आकारामध्ये आहे. लांबी पण याची खूप जास्त आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन वगैरे छान बनवलं. दोन कलरमध्ये आहे तो पण, गुलाबी आणि थोडासा असा नारंगी कलर म्हणता येईल याला. त्याच्यामध्ये खाली पण मी फुलदाणीसारखा आकार द्यायचा प्रयत्न केला, कारण त्याच्यामध्ये कंगवा वगैरे ठेवायला येऊ शकतं. आणि याची किंमत आहे 450 रुपये. तर हे बघा, हे सगळं साहित्य आहे. तुम्हाला यातील कोणती वस्तू आवडली मला नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर ह्या वस्तू ऑर्डर म्हणजे जेव्हा पाहिजे त्याच्या आधी तुम्ही 8 दिवस मला ऑर्डर करू शकता किंवा 10 दिवस कमीत कमी तुम्ही. तर या सगळ्या साहित्यांची तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते आणि ह्यापैकी तुम्हाला काय आवडलं नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.